नमस्कार सर्वांना. आषाढी एकादशीपासूनच चातुर्मासाला सुरुवात होते. चातुर्मासामध्ये वेगवेगळी व्रत वैकल्ये केली जातात. बरेचसे नियमसुद्धा पाळले जातात. त्या सर्वांनी सुरुवात त्या सर्वांची सुरुवात या आषाढी एकादशीपासूनच केली जाते. यंदा दोन हजार पंचवीसमध्ये सहा जुलै रविवारी आषाढी एकादशी आलेली आहे. आषाढी एकादशीच्या निमित्ताने मंदिरामध्ये जाऊन तर विठ्ठल रुक्मिणीचे दर्शन आपल्याला घ्यायचेच आहे, पण त्याचबरोबर या दिवशी घरच्या घरी अतिशय साध्या सोप्या पद्धतीने विठू माऊलीची पूजासुद्धा करा आपल्याला करायची आहे. तुमच्या देवघरामध्ये विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती असेल तर एखादा चौरंग किंवा पाट मांडावा. त्यावर पिवळं वस्त्र अंतराव किंवा पांढरा वस्त्र अंतराव. विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती नसेल तर तुमच्याकडे बालाजीची मूर्ती असेल, विष्णू भगवानांची मूर्ती असेल त्याचसुद्धा तुम्ही पूजन करू शकता. किंवा तेही नसेल तर आपल्या प्रत्येकाच्या देवघरामध्ये बाळकृष्णाची मूर्ती असतेच, तर त्याचं पूजन केलं तरीसुद्धा चालू शकतं. सर्वप्रथम दिवा लावून घ्यायचा, अग्निदेवतेला नमस्कार करायचा आणि अग्निदेवतेच्या साक्षीने पूजेला सुरुवात करायची. सुरुवातीला गणपतीचं पूजन करायचं. गणपतीची मूर्ती किंवा गणपती गणपती स्वरूप लाल सुपारी सुद्धा घेऊ शकतात. त्यावर अभिषेक करायचा. स्वच्छ पुसून दोन विड्याची पानं घ्यायची, त्यावर थोडेसे तांदूळ आणि त्यावर गणपतीच्या मूर्तीची स्थापना करायची. आता तुमच्याकडे विड्याचे पा विड्याची पानं उपलब्ध नसतील तर एखादं ताम्हण वगैरे छोटंसं काही असेल तर त्यावर तुम्ही गणपतीची मूर्ती ठेवली तरीसुद्धा चालेल. किंवा साधी तांदळाची रास टाका, त्यावर हळदी हळद कुंकू आणि त्यावर गणपतीची मूर्ती ठेवावी. त्यानंतर तुमच्याकडे विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती असेल तर त्यावर अभिषेक करून घ्यायचा. तीन असे तीन असेल तर बालाजीच्या मूर्तीवर, तीन असेल तर विष्णूच्या मूर्तीवर किंवा बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक करायचा. अभिषेक करताना सुरुवातीला स्वच्छ पाण्याने, त्यानंतर दुधाने किंवा पंचामृताने आणि परत स्वच्छ पाण्याने अभिषेक करत असताना तुम्ही पुरुष सूक्त म्हणू शकता किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र म्हटला तरी सुद्धा चालतो.
किंवा विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल हा मंत्र म्हणून अभिषेक केला तरीसुद्धा चालतो. नंतर मूर्ती जी आहे ती चौरंगाच्या मध्यभागी ठेवायची. सेम थोडीशी तांदळाची रास टाकायची आणि त्यावर मूर्ती ठेवायची आहे. तुमच्याकडे विठ्ठल भगवानाचा फोटो असेल किंवा विष्णूंचा फोटो असेल तो स्वच्छ पुसून घेऊन तुम्ही इथे पूजा मांडणी केली, त्याला हार वगैरे अर्पण केला तरीसुद्धा चाल चालू शकतो. मूर्तीला फोटोला गंध लावून घ्यायचा. त्यानंतर दिवा ओवाळून घ्यायचा, धूप ओवाळून घ्यायची आहे आणि नैवेद्य दाखवायचा आहे. आषाढी एकादशीचा उपवास आहे, त्यामुळे उपवासाचे जे काही पदार्थ असतील त्याचा नैवेद्य दाखवू शकता किंवा फळाचा किंवा ड्रायफ्रूटचा नैवेद्य दाखवला तरीसुद्धा चालू शकतो. आणि या दिवशी आवर्जून विष्णू विष्णू सहस्रनामाचं पठण करावं. गीतेचा पंधरावा अध्याय वाचावा. दुसऱ्या दिवशी उपवास सोडावा.